नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो मित्रांनो शेतामध्ये. पाहू तुम्ही, आपली विहीर आहे, विहीर फुल भरलेली आहे पाण्याने. तर मित्रांनो, आपण कोथिंबीर टाकलेली होती, त्याच्यावर आपण थोडंसं तणनाशक फवारणी केली मित्रांनो. तर आपण पाणी भरण्यासाठी आलो आहे सकाळ सकाळी मित्रांनो. तर सकाळपासून आलेलो आहे मित्रांनो. तर सारखं लाईटीचं येणं जाणं चालू आहे. तर आतापर्यंत आपण एकही सरा भरलेला नाही मित्रांनो. सारखं एका तारामध्ये लाईट जाते आणि लगेच फ्यूज उडून जात आहे मित्रांनो. तर असं सारखं लाईटाचा प्रॉब्लेम असतो मित्रांनो. तर आता पावसाचा दिवस असल्यामुळे थोडंसं लोड सेटिंग वगैरे तर असेल तर ते कमी होत असेल मित्रांनो, पण तरी असं लाईट वेळेवर राहत नाही मित्रांनो. तर खूप असा त्रास सहन करावा लागतो शेतकऱ्याला. आणि असं वेळेवर आपण पाणी भरण्यासाठी आता केव्हा चालू आहे मित्रांनो. तर आपण सकाळी म्हणजे जवळ 5 वाजता आलेलो आहे मित्रांनो. तर तेव्हापासून असं लाईटीचा प्रॉब्लेम चालू आहे, सारखं येणं जाणं चालू आहे. तर सारखं फ्यूज आतापर्यंत माझे किती 10 वेळेस फ्यूज तारा चेंज केला गेला मित्रांनो. हा फ्यूजचा ताराच होतो त्या आतमध्ये, तर किती 10 वेळेस चेंज केला गेला. तर सारखं फ्यूज कमी जास्त पॉवर झाली का लगेच फ्यूज लगेच उडून जातो. तर असं डायरेक्ट म्हणजे चालू मित्रांनो. तर लाईटच बरोबर नसल्यामुळे तर खूप वैताग येतो पाणी भरण्यासाठी मित्रांनो. तर आपण त्यांना तणनाशक फवारणी दिलं आहे म्हणून आपल्याला खूप अर्जंट आहे पाणी भरण्यासाठी मित्रांनो. पण लाईटीचं खूप परेशान करते मित्रांनो. लाईट असं वेळेवर राहत नाही आणि वेळेनुसार त्यांच्या टाईम जो असतो तो टाईमाला लाईट बंद होऊन जाते मित्रांनो. तर आपल्या शेतकरी एवढं पर्याय नाही पाणी भरण्यासाठी, म्हणून आपण येतो. तर लाईटाचा खूप त्रास आहे शेतकऱ्यांना. तर वेळेवर असं लाईट राहिली पाहिजे आणि शेतकऱ्याला गैरसोय व्हायला नाही पाहिजे. अडीअडचणीला खूप पाण्याची गरज असते मित्रांनो. पण काय करणार, नाईलाज आहे. तर सारखं लाईट येण्या जाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे मित्रांनो. असं व्हायला नाही पाहिजे, लाईट चांगली दिली पाहिजे. तुम्ही मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.